नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्क. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. डहाणू नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या प्रचाराला वेग आलेला असून भारतीय जनता पक्षाच्या वतीनं भव्य प्रचार रोड शोचे आयोजन करण्यात आले. या रोड शोमध्ये मोठ्या संख्येनं पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिलांनी उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला. संपूर्ण डहाणू शहरात भाजपमय वातावरण निर्माण झाले होते. भारतीय जनता पार्टीचे अधिकृत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री भरतसिंग राजपूत यांच्या नेतृत्वाखाली आज सकाळी नऊ वाजता रामवाडी येथील बी जे पी ऑफिसमधून विशाल रॅलीला सुरुवात झाली. रोड शोचा मार्ग पुढीलप्रमाणे ठरवण्यात आला होता. रामवाडी B J P office, Sagarnaka, Parnaka, Dahanu Killa, Bandar road, main road, Parnaka, Agar Irani road, Dahanu railway station, Sagarnaka, Jakatnaka, Talavpada, Jawhar road. Dahanu भागातून भव्य दिव्य अशा बाईक रॅलीने नगर परिषद निवडणुकीच्या प्रचाराला जोश मिळाला. भाजप कार्यकर्त्यांच्या घोषणाबाजीने संपूर्ण परिसर दणाणून गेला.
हिंदुस्तान के नौजवान को।